वेळा येथील सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोगाची दहशत. वर्धा जिल्हा मौजा वेळील येथील शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक येलो मोझॅक रोगामुळे बिघडत आहे. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी आज दहा वाजता शेताची पाहणी केली असता पंचनामा करून वृत्तपत्र वरिष्ठ कार्यालयाला माहिती पाठवण्यात आली आहे. यामुळे शेतकरी त्रस्त झाले आहे. वेळा येथील शेतकरी बांधवांनी सांगितले की सोयाबीन पिकावर येलो मोझॅक हा रोग मोठ्या प्रमाणावर पसर झाला आहे. पाने पिवळी पडत आहे, झाडांची वाढ रुंदी बाजारापेक्षा कमी झाली आहे. कृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी पंकज चौधरी यांच्या नेतृत्वात आज सकाळी दहा वाजता यांची शेताची सविस्तर पाहणी केली. शेतकरी कृष्णाजी बोरकर, गुणवंत कांबळी, नखाते, बोरेकर, मेघरे, कपासे यांच्यासह इतर शेतकरी उपस्थित होते. पाहणीमध्ये रोगग्रस्त पिकांचा पंचनामा भरला गेला आणि वरिष्ठ कृषी कार्यालयाला पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन व उपाययोजना करण्याचे आश्वासन देण्यात आले. न्यूज एक्सप्रेस साठी वर्धावरून सतीश काळे यांची बातमी.